नमस्कार. गेल्या काही काळापासून सामान्य माणूस बरबटलेल्या राजकारणाला कंटाळून गेलाय, वैतागून गेलाय. जे रोज पाहतोय त्याच्या अगदी त्याला शिसारी येऊ लागली आहे. आता या पक्षात असलेला नेता थोड्या वेळानं कुठल्या पक्षात असेल हे सांगता येत नाही. अर्थात कुणी पक्ष सोडून गेला की तो नक्की भाजपात सापडेल अशी मात्र आता सगळ्यांची खात्री झाली आहे. अहो, रोज कुणीतरी उठतंय आणि भाजपात जातंय. आता हे सगळं असं का घडतंय? खरंच भाजपाबद्दल यांना एवढा पुळका आहे का, प्रेम आहे का? अर्थात हे काही कुणी कोणाला सांगायची गरज नाही. हे म्हणजे कसं झालंय, आपल्या पैशाने हार विकत आणायचा आणि काठी दाखवून आपल्याच गळ्यात घालायला लावायचा आणि त्याचा ढोल वाजवायचा. पंढरपूरमध्ये नाही का असंच घडलं. आधी कारवाई कारवाईची काठी उगारली, मग बळजबरीचा सौदा आणि पुन्हा पाठिंबा. अहो, सामान्य माणसांना मात्र याला फक्त राजकारण म्हणायचं आणि जे घडतंय ते पाहत राहायचं. राजकारणाच्या गदारोळात रोज काही ना काही घडताना दिसत आहे. अशातच कल्याणमधून एक मोठी इंटरेस्टिंग घटना घडल्याचं समोर आलंय. मंगळवारी शिंदे गटात प्रवेश केलेले माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी एकाच दिवसात मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेला रामराम केला आणि पुन्हा घरवापसी करीत उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. चव्हाण यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याचा ढोल चांगलाच वाजला, पण ढोलाचा आवाज घुमतोय तोच चव्हाण पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करू ते झाले, त्याचे फटाकेही वाजले. पण नक्की घडलं काय बघा. अर्थात चव्हाण हे काय म्हणाले आहेत ते बघा. म्हणजे वैयक्तिक कामासाठी म्हणून आपण मुख्यमंत्री शिंदे यांना भेटायला म्हणून गेलो होतो, तेथे थेट हातात झेंडा दिला आणि आपला पक्ष प्रवेश करून घेतला. त्यामुळं त्यांचा एक दिवसात दोन पक्ष असा प्रवे प्रवास झाला. शिंदे गटाचा झेंडा घेतला आणि तेथून परत येताच उद्धव ठाकरे यांची मशाल पेटवली. एका दिवसात दोन पक्षात फिरून आलेले चव्हाण म्हणतात, मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी आपले चांगले संबंध असल्यानं मी वैयक्तिक कामासाठी त्यांना भेटायला गेलो होतो. त्यावेळी डोंबिवलीतील काही पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सुरू होता, त्यामध्ये माझाही नंबर लावला गेला. त्यावेळी माझ्या हातात पक्षाचा झेंडा दिला आणि पक्षप्रवेश करून घेतला. अहो, मला काही माहितीही नव्हतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत माझे चांगले संबंध असल्यामुळं आणि मी पहिल्यांदा जेव्हा नगरसेवक झालो तेव्हा एकनाथ शिंदे यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं होतं, असं देखील यावेळेला आता हे चव्हाण सांगू लागले आहेत. पण पक्षप्रवेशाची मात्र सगळी झाली ती मोठी गंमतच झाली. पुरुषोत्तम चव्हाण यांनी केलेल्या आरोपाबाबत आता कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्या म्हणाल्या, मुले पळवणाऱ्या टोळीसारखे कार्यकर्ते आणि पदाधिकारी पळवणारी टोळी सध्या कल्याणमध्ये सक्रिय आहे. यामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सावध राहावे. माजी नगरसेवक असलेल्या पुरुषोत्तम चव्हाण यांनी केलेल्या या दाव्यानंतर आता शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. आता एवढं सगळं नाट्य घडलं म्हटल्यावर आरोप प्रत्यारोप तर होणारच ना हो. शिंदे गटात प्रवेश होताच टाळ्या वाजवणारे कार्यकर्ते आता एक चव्हाण गेल्याने काय फरक पडणार आहे असं म्हणायला लागलेत. त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला आणि पुन्हा ते नाकारतात कसे? अर्थात त्यांच्या जाण्याने काही फरक पडत नाही असं आता हे शिंदे गटाचे कार्यकर्ते म्हणायला लागलेत. खरं काय खोटं काय त्यांनाच माहीत, आपण फक्त पाहत राहायचं, दुसरं करणार तरी काय. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.